अरे सात बारा कोरा, सात बारा कोरा, या सरकारचं करायचं काय?
शेतकरी नेते माजी मंत्री बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन पुकारले आहे. त्या अनुषंगाने साक्री तालुक्यातील शेवाळी फाट्यावर देखील बैलगाडी व शेतकऱ्यांना घेऊन प्रहार सैनिकांनी शेतकऱ्यांसोबत घोषणाबाजी करत चक्काजाम आंदोलन केले आहे. यावेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी देखील करण्यात आली. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिले होते. मात्र दोन अधिवेशन उलटूनही कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी चकार शब्द अधिवेशनात मांडला नाही. शेतकरी नेते बच्चू कडू यांनी सातत्याने सात दिवस उपोषण केले, पदयात्रा काढली, आमदारांच्या निवासस्थानी टेंबे आंदोलन केले, तरी देखील सरकार शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करायला तयार नाहीत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभरात प्रहारच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. त्याच माध्यमातून शेवाळी फाटा महामार्ग देखील जाम करण्यात आला. जोपर्यंत सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी व अन्य मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत प्रहार संघटनेकडून शेतकऱ्यांच्या हितासाठी लढा सुरूच राहील, असं इशारा प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
जुल्म के साए में लफ्ज खोलेगा कौन और हम भी चुप बैठे तो बोलेगा कौन. महायुती सरकारने दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीपूर्वी कर्जमाफी करू असे आश्वासन शेतकऱ्यांना दिले होते, परंतु दोन अधिवेशनं उलटून देखील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीसाठी चकार शब्द काढला नाही या सरकारने. अरे शेतकऱ्यांनी नाही केला पेरा तर काय खाणार धतुरा? इथले आमदार असतील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार हे शेतकऱ्याच्या पोटचे नाहीत का? लाज वाटते अशा आमदारांना की ते शेतकऱ्यांच्या विषयी बोलत नाही विधानसभेत. यांना आपण आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी पाठवतो, परंतु एकही आमदार या ठिकाणी बोलत नाही. अरे एकच शहर होता बच्चू कडू, दोनशे अठ्ठ्याऐंशी ला भारी होता, परंतु आता पडलेला असून सुद्धा जिवंत आहे, एक जागरूक आहे. परंतु या बाकी लोकांना लाज वाटते का विधानसभेत बोलायला? बच्चू भाऊंना अन्नत्याग उपोषण करावे लागले, चक्का जाम आंदोलन करावं लागलं. असंच जर चालू राहिलं तर प्रहार अन्याय सहन करणार नाही. आणि प्रहारची खरी खासियत हीच आहे की आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहत नाही. हे तो अभी झाकी है, मुंबई अभी बाकी है. बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली आम्ही लवकरच मुंबई पोहोचू गनिमी काव्याने.
अर्थ अर्थ देशाचे अर्थशास्त्रज्ञ असे म्हणतात की व्यापारी लोकांमुळे देश चालतो, परंतु शेतकऱ्यांचं शेतात नांगर चालतं तेव्हा देश चालतो, हे आपल्याला कोरोनाच्या काळात माहिती पडलेलं आहे.
जय जवान
कृषी मंत्र्यांचा कृषी मंत्र्यांना अधिवेशनात सुद्धा म्हणजे शेतकऱ्यांबाबत बोलायला वेळ नाही राहत, पत्ते खेळायला वेळ राहतो. अशा कृषी मंत्र्यांचा त्यांचा धिक्कार करायला पाहिजे आणि त्यांना लवकरच मंत्रिपदावरून काढलं गेलं पाहिजे. हीच आमची प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार शेतकरी संघटना, प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने आमची मागणी आहे.
कृषी मंत्र्याचा, कृषी मंत्र्याचा.
धिक्कार असो.
बॉल बॉल
दोनशे महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारपैकी फक्त बच्चूभाऊ प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग संघटना म्हणजे शेतकऱ्यांसाठी कोणताही आमदार आवाज उठवू शकत नाही. परंतु यावर्षी बच्चूभाऊ जरी हरले असतील परंतु शेतकऱ्यांसाठी कृषी मंत्र्यांनी कृती समिती नेमली, दिव्यांगांना हजार रुपये वाढून मिळाले. हे शेतकऱ्यांची व दिव्यांगांसाठी बच्चूभाऊंचा हा विजयच आहे. म्हणून दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारपैकी फक्त एकच असा आमदार आहे बच्चूभाऊ, यांनी आज जे आठ ते दहा चक्काजाम आंदोलन स्वीकार ठेवलेलं होतं त्या निमित्ताने आज हे आंदोलन आम्ही शेवाळी फाटा येथे सर्व दिव्यांग बांधव शेतकरी बांधव एकत्र येऊन आम्ही पण चक्काजाम आंदोलन केले. आणि या आंदोलनाला याच्या पुढे कृषी मंत्र्यांनी जर शेतकऱ्यांना कर्जमाफी केली नाही, कोरा सातबारा केला नाही आणि दिव्यांगांना परत दिव्यांगांना निधी वाढवून दिलेला नाही तर याच्या पुढे दोन ऑक्टोबर रोजी बच्चू भाऊंनी जे ट्रॅक्टरवर मोर्चा काढणार आहे मंत्रालयामध्ये, ते मंत्रालयामध्ये गनिमी काव्याने झाल्याशिवाय गेल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा इशारा आत्ताच सरकारला देतो आहे.
राहणार राहणार नाही.
प्रहार जनसंघ जनशक्ती पक्षाचा, प्रहार दिव्यांग संघटनेचा.
पक्षा.
प्रहार शेतकरी संघटनेचा.
आज नॅशनल हायवे नंबर सहा शेवाळी फाटा साक्री येथे दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तसेच दिव्यांग प्रहार दिव्यांग क्रांती संघटनाच्या वतीने आणि तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या वतीने आज पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जो चक्काजाम आंदोलन पुकारलेलं होतं त्या त्या आंदोलनानिमित्त आम्ही सर्व शेतकरी बांधव पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते आम्ही एकत्र आलो होतो. शेवाळी फाटा येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शेतकरी बांधवांचा सात बारा हा सरकारने सरकारमध्ये येण्याआधीच की बुवा आम्ही आमचं सरकार जर आलं बी जे पीचं आणि महायुती महायुतीचं तर आम्ही शेतकरी बांधवांचा सात बारा कोरा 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 करू असं माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केलं होतं. ते अद्याप जवळजवळ आता नऊ ते दहा महिने होत आले सरकारला, पण अद्यापही सरकारला जाग आलेली नाही. या त्यांना जाग आणण्यासाठी माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जो पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन पुकारलेलं होतं, त्या निमित्ताने आम्ही सर्व एकत्र आलोय. शेतकरी बांधवांच्या शेतीमालाला हमीभाव हा मिळालाच पाहिजे, दिव्यांग बांधवांना महिना सहा हजार रुपये हा मिळालाच पाहिजे आणि शेतकरी बांधवांचं जेवढे थकीत कर्ज कर्ज बाकी आहे ते संपूर्ण सातबारा कोरा करून शेतकरी बांधवांना दिलासा दिला गेला पाहिजे. शेतकरी बांधवांच्या अवकाळी पाऊस असेल, पिकाचं शेतमालाचं नुकसान असेल, परत कांद्याला केवढी मोल भाव मिळत आहे, आम्ही काढणी तर कापणीपर्यंत जो खर्च आहे तो शेतकरी बांधवांना न परवडणारा आहे. म्हणून कांद्याला पण जवळजवळ शेतकरी सरकारने हमीभाव जाहीर करायला पाहिजे किंवा पाचशे रुपये आता जो कांदा जातोय आठशे तर नऊशे हजार रुपये कांदा जातोय, मातीमोल भावाने कांदा जातोय. का भाव नसल्यामुळे शेतकरी बांधवांचा कांदा चाळीत सडत आहे, एकदम घाण वास येतोय. म्हणजे जे त्यांनी उत्पन्न उत्पादन खर्च आहे तो सुद्धा निघत निघेना असं झालेलं आहे. म्हणून कांद्याला कमीत कमी पाचशे ते आठशे रुपये हे अनुदान जाहीर करायला पाहिजे आणि शेतकरी बांधवांचा सातबारा हा कोरा करायला पाहिजे. या निमित्ताने आम्ही सर्वजण आज पदाधिकारी शेवाळी फाटा येथे चक्काजाम आंदोलन करून आम्ही आंदोलन सक्सेसफुल केलेलं आहे. सर्व कार्यकर्त्यांचे, शेतकरी बांधवांचे आम्ही आभार मानतो आणि आमचे बच्चूभाऊ कडू यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर हे चळवळ नसून, हे आंदोलन नसून ही चळवळ आहे.
यावेळी तहसीलदार साहेबराव सोनवणे, पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी विनंती केल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी प्रहारचे जयेश बाबा, संजय पाटील, योगेश जाधव, दीपक जाधव, शशिकांत अहिरराव, नाना शेलार, कैलास बदाने, सोमनाथ सूर्यवंशी, राहुल नांद्रे, राहुल गवळे, युवराज मराठे, प्रदीप सोनवणे, राजू बदाने, हेमंत सोनवणे, शरद सोनवणे, मंदार ठाकरे, प्रकाश शेवाळे, देवीदास भामरे, मधुकर शेवाळे, अविनाश ठाकरे, धुळू लकडे, जाकीर पिंजारी, दगावाघ, सुलताना फकीर यांच्यासह प्रहार संघटनेचे पदाधिकारी, शेतकरी व दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन सोनवणे, Maza Maharashtra न्यूज, साक्री.